आदिवासी विकास विभागाच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलन चिघळले, कायम करण्याची मागणी. Divya Bharat BSM News वृत्तसेवा, नाशिक प्रतिनिधी. आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळांमधील महाराष्ट्र राज्यातील रोजंदारी वर्ग ३ आणि वर्ग ४ कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलन नाशिक येथील आदिवासी आयुक्तालयाच्या कार्यालयासमोर सुरू आहे. मागण्या न ऐकून घेतल्यामुळे हे आंदोलन चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दिनांक जुलै १६ रोजी माजी आमदार जे. पी. गावित आणि सीटू संघटनेचे नेते डॉ. डी. एल. कराड यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलक कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. यानंतर दिनांक जुलै १७ रोजी आंदोलकांचे शिष्टमंडळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेणार आहे. या भेटीसाठी मनसेचे नेते दिनकर पाटील यांनी आंदोलकांसाठी एक बसही उपलब्ध करून दिली आहे. पहाटे ३ वाजता ही बस नाशिकहून मुंबईकडे रवाना होईल. या बसमधून अशोक पीठे यांच्या नेतृत्वाखाली सुमारे ५० आंदोलक मुंबईला जाणार आहेत. दरम्यान आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके यांनी आश्रमशाळांतील रोजंदारी शिक्षकांना कायम करण्यास नकार दिला आहे. मात्र शाळेतील विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून बाह्य स्रोतांद्वारे 1791 शिक्षक पदे भरली जाणार असल्याचे विधानपरिषदेत जुलै १५ रोजी स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर माजी आमदार गावित यांनी गुरुवारी जुलै १७ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची भेट घेणार असल्याचे जाहीर केले. आंदोलकांच्या मते सरकारकडून आंदोलकांवर पोलीस कारवाईची शक्यता असून मागील आठवड्यापासून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आंदोलन मोडीत काढण्याचे संकेत पोलिसांकडून देण्यात आले आहेत. सीटूचे नेते डॉ. डी. एल. कराड यांनी आंदोलनस्थळी मार्गदर्शन करताना सांगितले की या रोजंदारी कर्मचाऱ्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सेवा दिली आहे. सरकारकडे निधी उपलब्ध असूनही या कर्मचाऱ्यांना कायम केले जात नाही. याउलट बाह्य स्रोतांचे कंत्राट देऊन खासगीकरणाची वाट मोकळी केली जात आहे. जर सरकारला इच्छा असेल तर निर्णय घेता येतो. आम्ही सरकारला हे कर्मचारी नियमित सेवेत घेण्यास भाग पाडू. महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग ३ आणि ४ संघटनेचे नेते अशोक देवराम पिठे यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की मंत्री अशोक उईके यांनी आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत, त्यामुळे आमचे उपोषण सुरूच राहील. सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन पवार आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे. मात्र अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाही. या आंदोलनामुळे राज्य सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. एकीकडे आंदोलक मुंबईत नेत्यांची भेट घेऊन आपले मुद्दे मांडत आहेत, तर दुसरीकडे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तात्पुरत्या शिक्षकांच्या भरतीचा निर्णय घेतला जात आहे. मात्र आंदोलक कर्मचारी आपल्या न्याय्य हक्कांसाठी ठाम आहेत. या आंदोलनात सहभागी झालेल्यांना विविध संघटना आणि राजकीय पक्षांचा पाठिंबा वाढत असून परिस्थिती नियंत्रणात राहील की आणखी चिघळेल हे येत्या काही दिवसांत स्पष्ट होईल. दरम्यान राज्य सरकारने त्वरित तोडगा काढून शिक्षणाचा गाडा सुरळीत करण्याची गरज आहे. Divya Bharat BSM News प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले, नाशिक.
मी अशोक पिठे. आज आमचा आंदोलनाचा या ठिकाणी 9वा दिवस सुरू आहे. 9 जुलैपासून या ठिकाणी आमचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध विभागातून शासकीय आश्रमशाळांमधील वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेला आहे. आंदोलनाचा आमचा एक उद्देश आहे की 21 मे 2025 रोजी शासनाने एक कंत्राटी धोरणाचं जे परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्रक त्या ठिकाणी रद्द करून ह्या शिक्षक संवर्गातील 1791 पदं जी शासनाने कंत्राटी धोरणामधून भरण्याचा जो काही घाट घातलेला आहे तो पूर्णतः रद्द करावा आणि पूर्वीवत आम्ही आदिवासी विकास विभागाच्या कार्यक्षेत्राअंतर्गत ज्या पद्धतीने कामं करत होतो त्याच पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी अशी आमची या ठिकाणी तमाम रोजंदारी कर्मचाऱ्यांची आमची विनंती आहे. दुसरी मागणी अशी आहे की यामध्ये 26 नोव्हेंबर 2022ला एक नवीन आकृतीबंध आला. त्या नवीन आकृतीबंधमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची 1561 पदे ही मृत घोषित झालेली आहे. तर त्या मृत घोषित पदी हे पुनर्जीवित करून त्या वर्ग 4 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांच्या जागेवर सामावून घेण्यात यावं, त्यांना त्या ठिकाणी कामावर तत्काळ नियुक्त करण्यात यावं. आमची एवढ्याच दोन प्रमुख मागण्या या ठिकाणी आम्ही घेऊन बसलेलो आहोत. परंतु आमचा 9व्या दिवस या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील माननीय झिरवाळ साहेब असतील, त्याचप्रमाणे माननीय नितीन भाऊ पवार असतील, या ठिकाणी आम्हाला इथं भेट द्यायला आलेत. आमचा प्रश्न आम्ही त्यांच्यापर्यंत मांडला होता, त्यांनी तिकडे जाऊन तो मांडलेला आहे, परंतु अद्याप या ठिकाणी कुठलाही तोडगा निघालेला नाही. आमची पुन्हा या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने एक विनंती करतो शासनाला की त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी दखल घेऊन माननीय राज्याचे आदिवासी विकास मंत्री असतील, राज्याचे माननीय मुख्यमंत्री असतील, आयुक्त महोदय असतील आणि सचिव महोदय असतील यांनी तात्काळ या ठिकाणी लक्ष वेधून लक्ष घालून या ठिकाणी हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा असं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. या ठिकाणी मी महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी सचिव पदावर काम करत आहे, कार्यरत आहे आणि त्या निमित्ताने मी या ठिकाणी आमच्या राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय आमदार डॉक्टर उईके अशोक साहेब, त्याचप्रमाणे सचिव महोदय वाघमारे साहेब, आयुक्त महोदय माननीय लीना बनसोडे मॅडम यांनी त्या ठिकाणी तात्काळ लक्ष घालून आमचा प्रश्न निकाली काढावा असे मी त्यांना विनंती करतो.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.